तालुक्यासह ठिकठिकाणी मान्सूनचे चांगले आगमन सुरू असून शेतकरी पेरणीच्या तयारीला लागला आहे. पण शेतकरी नाही तर तहसीलदार देखील पेरणीला लागले आहेत. शासकीय वाहन रस्त्याकडे लावून शेतकऱ्याच्या बांधावर जात त्यांनी पेरणी करणाऱ्या बैलजोडीची तिफन हातात घेत पेरणी केली. संग्रामपूर तालुक्यात बहुतांश भागात मान्सून दाखल झाल्याने शेतकरी पेरणीच्या तयारीला लागलेत. ज्या ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला तिथं पेरणीची लगबग सुरू आहे. अशातच संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी गावाजवळील नायसे या शेतकऱ्याच्या शेतात तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी तिफन धरत पेरणी केली. पळशी झाशी येथे शासकीय कामानिमित्त गेले असता परत येत असताना गावातील शेतकरी पेरणी करत असल्याचे पाहून आपली शासकीय गाडी रस्त्याच्या कडेला लावून तहसीलदार वरणगावकर यांनी थेट शेतात मंडळ अधिकारी राऊत, तलाठी जाधव, सरपंच अभयसिंह मारोडे यांना सोबत घेत तिफन हाती घेतले आणि बैलजोडी हाकत पेरणीला सुरुवात केली. थेट तहसीलदारांनी शेतात तिफन धरल्याचे पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी आश्चर्य व्यक्त केले. तहसीलदार यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. स्वतः तिफन हाकत पेरणीत सहभाग नोंदवून शेतकऱ्यांचा उत्साह वाढवून देण्याचा प्रयत्न केला. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.